हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा मी इकडे ब्लाऊज कटिंग करायला घेते. तर बघा मी इकडे स्लीवसाठी आता कपडा कापून घेते, साईडला ठेवते. आणि बघा आता ओपन करून मी आता फोर घडी करते, म्हणजे चार घडी करते या कपड्याची, फोर फोल्ड. आणि बघा मी इकडे आज साधं सरळ सिंपल असं ब्लाऊज कटिंग आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे बघा मी फोर फोल्ड केली ना, तर आता इकडे मी शोल्डर घेऊन घेते, शोल्डर घेते सहा घेते शोल्डर, नाही सॉरी मला आहे ना बंद गळ्याचं ब्लाऊज शिवायचं आहे. शोल्डर सात घेते मी, हे बघा सात घेतलं आहे शोल्डर. आणि इकडे पण मी सातच घेणार आहे. आणि हे टिक करून घ्यायचं एक वरती ना अर्धे याच्यावरती. हे बघा हे हाफ इंच आहे आणि हे एक इंच आहे. आणि हे पण सात घेतलं आहे मी. आणि हा पुढचा गळा आहे, हा घेते साडेसहा घेते मी पुढचा गळा. आणि रुंदीला बघा मी अडीच घेते, इकडनं बी अडीच घेते रुंदीला, वरून बी अडीच घेतला आहे रुंदीला. आणि हा गोल घेतला आहे साडेसहा घेतला आहे लांबीला हा गळा. आणि बघा इकडे मी साडेनऊ घेते एक घडी आणि दोन इंच एक्स्ट्रा फिटिंगसाठी घेते. अडतीस साईजचं ब्लाऊज कटिंग आहे. आणि इकडे नऊ घेते, दीड इंच इकडे फिटिंगला घेते. आणि बघा तुम्हाला परत एकदा सांगते, शोल्डर मी सात घेतलेलं इथं लिहिलेलं आहे, हा मुंडा पण सात घेतला आहे. आणि हा पुढचा गळा आहे ना हा पण साडेसहा घेतलेला आहे, रो अडीच इंच रुंदी घेतलेली इकडनं खालून पिन वरून बी, आणि साडेसहा लांबी घे लांबीला घेतला आहे. आणि छातीचं फिटिंग आहे ना हे साडेनऊ आहे, म्हणजे अडतीस साईजचं आपलं ब्लाऊज कटिंग आहे. आणि मी एक घडी येते साडेनऊची आणि दोन इंच एक्स्ट्रा घेतले शिलाईसाठी. आणि कमरेची फिटिंग इथं नऊ घेतलेली आहे एक घडी, आणि दीड इंच मी एक्स्ट्रा घेतलेलं आहे. तर बघा मी आता तुम्हाला कटिंग करून दाखवते. आणि साध्या सरळ सोप्या भाषेत एकदम छान असं ब्लाऊज कटिंग मी तुम्हाला, बंद गळा आहे मागे ते पण मी तुम्हाला दाखवते पुढे. हे स्कूलचं आहे ना युनिफॉर्मचं ब्लाऊज आहे, तर टीचर त्यांचं आता कुठे शाळेत नंबर लागला ना त्याच्यामुळे त्यांनी आता दिलं आहे मला.
बघा मी आता हे साईडला कापून घेतलंय आणि आता मधोमध पण कापून घेते बघा आता. आणि हा फ्रंट पार्ट आहे बघा, मी तुम्हाला दाखवतेच. ही साडेतीन माप घेते, फोर टक्स ब्लाऊज आहे आणि हे चार घेते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते माप घेऊन. आणि हे दोन घेते इकडनं. हा दुसरा टक्स झाला आणि आता हा तिसरा टक्स आहे बघा तुम्ही, हा पण दोन घेतला आहे. आणि हा चौथा टक्स आहे, हा पण दोन घेतलेला आहे बघा. असा फोर टक्स ब्लाउज कटिंग करते मी अडतीस साईजचं आणि फ्रंट पार्ट एकदम रेडी झालेला आहे माप घेऊन, तो तुम्ही नक्की व्यवस्थित बघा. आणि आता बॅक साईड आहे, म्हणजे बॅक पार्ट हा आहे ना बंद गळ्याचा शिवायचा आहे. तर मला इथून त्याची गळ्याची रुंदी घ्यायची, तीन घ्यायची आहे आणि सॉरी तीनच घेते, लि दोन लिहिलं गेलं. आणि इकडनं पण लांबीला आहे ना चार घ्यायची आहे. असा बंद गळा शिवायचा आहे, एवढाच गळा येणार आहे याला. बॅक साईड आहे टीचरचं युनिफॉर्मचं ब्लाऊज, त्याच्यामुळे त्यांना काही जास्त हेवी गळा नाही पाहिजे. असं छान असं ब्लाऊज कटिंग करते मी बघा तुम्ही, आणि ओपन बी करून दाखवते बघा. असं मस्त काही बॅक साईड आपलं रेडी झालेलं आहे. आणि त्यांना आहे ना लांबीला जास्त पाहिजे ब्लाऊज मागे, म्हणून मी पूर्ण लांबी ठेवून घेतलेली. बघू शकता तुम्ही सोळा लांबी येते तर शिवून ती पंधरा यायला पाहिजे, म्हणून मी लांबी काही मोजली नाही, डायरेक्ट ठेवून घेतली, कारण कंपल्सरी लांबी साडेपंधरा तर सोळा येतेच. आणि बघा मी इकडे आता स्लीवसाठी हा कपडा तुम्हाला दाखवला होता ना, तो पण आता कटिंग करते. हे स्लीव आपण कटिंग करून घेऊ. आणि त्यांना स्लीव पाहिजे, हे लांब पाहिजे थोडीशी स्लीव. तर बघा मी पहिले त्यांचं स्लीवचं माप घेऊन बघते. इथं साडेदहा आलेली आहे, तर आपण अकरा घेऊ, म्हणजे अकरा घेतली तर त्याच्यात एक इंच वाढवायचं आहे, बारा घेऊ आपण. बघा मी इकडे बारा घेते आणि या साईडनं पण बाराच घ्यायची आणि साडेतीनवरती टिक करायची आहे. हे बघा साडेतीन आणि हे फिटिंग आहे त्यांचं साडेपाच आहे फिटिंग, मी दीड इंच एक्स्ट्रा घेते. आणि हा जो कपडा आहे ना हा बघा साडेनऊ रुंदीला घेतलेला आहे मी आणि दीड इंच एक्स्ट्रा फिटिंगसाठी येत आहे. बघा मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. छान असं सुंदर कटिंग झालेलं आहे स्लीव, बघू शकता. आणि हा फ्रंट पार्टला आहे ती साईड. आणि बघा योगपट्टी ब्लाऊज, योगपट्टी नाही सॉरी फोर टक्स ब्लाऊज बंद गळ्याचं हे बघू शकता. छान अशी कटिंग मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि याचे टक्स घ्यायचं मध्ये बरोबर आहे ना साडेचार घ्यायचं आहे याचं अंतर.
आपल्याला टक्स घेण्यासाठी. आणि हे साडेचार घ्यायचं, हे पण पाच पण घेऊ शकता, असं काही नाही. बघा आज काही व्यवस्थित मस्त असं सुंदर असं ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा आणि प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. चला तर बाय.